नमस्कार, माझं नाव प्रणय गंगाधर मोहिते. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Bhimashankar Jungle Medicine या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्या इथे ठाणा ऑफिसमध्ये एक सर आलेले आहेत. त्यांनी आपल्याकडून याच्या आधी एक औषध घेतलं होतं आणि ते एक अमरकंद या वनस्पतीपासून कंदापासून बनवलेलं औषध आहे. ते औषध त्यांनी घेतलेलं होतं. तर त्या औषधाने त्यांना कशा प्रकारे रिझल्ट भेटला आणि त्यांना काय त्रास होता हे एकदा त्यांच्याकडून जाणून घेऊया. ते त्यांचा त्रास सांगतील. सर, तुमचं नाव सांगा पूर्ण आधी.
राजेंद्र किसन पोद्दार, राहणार उल्हासनगर, मराठा सेक्शन, वात्सल्य टायपरायटिंग इन्स्टिट्यूट.
तुम्ही अच्छा, तुम्हाला काय त्रास होता आधी?
मला गुडघ्याचं पेनिंग होत होतं, गुडघा आणि पायांमध्ये त्या नसा आखडल्यासारखे झाले होते, लचकले होते.
अच्छा,
त्या आता त्या औषध अमरकन औषध घेतल्यापासून बरेचसे आधी ट्रीटमेंट केली, ट्रीटमेंट करून काही फायदा नाही झाला, पण औषध अमरकन घेतल्यापासून मला भरपूर उपयोग झाला.
तरी कधीपासूनचा त्रास बोलत अंदाजे?
हा साधारणतः मला 4 महिन्यापासून त्रास होत होता पाय.
आता वय किती तुमचं?
आता वय माझं 65 आहे.
65 वय आहे तुमचं.
हां.
अच्छा, 65 वय आणि तुम्हाला 4 महिन्यापासून त्रास होतो. कुठे ट्रीटमेंट घेतली होती का याच्या आधी कधी?
4. हो, आधी डॉक्टरांचे येथे ॲलोपॅथिकची औषधं घेतली होती, पण काही उपयोग नाही झाला त्याच्याने.
काही उपयोग झाला नाही. आपल्या औषधाने किती दिवसात रिझल्ट भेटला?
साधारणतः महिन्यामध्ये थोडासा फरक मिळाला आहे मला, अजून थोडा बाकी आहे.
महिन्यामध्ये कशा कशामध्ये रिझल्ट भेटला तुम्हाला थोडाफार?
मला पाय दुखणे, नसा वगैरे ते दुखत होते, चालता येत नव्हतं चालताना, तर त्याच्यापासून मला फायदा झालेला आहे.
हं, हं. त्याच्यातून फायदा झालेला आहे. अच्छा, आणि आता तुम्ही जे औषध खाताय ते कशा प्रकारे खाताय आणि पथ्यपाणी काय पाळताय? म्हणजे कसं आपलं जे
पथ्य पाणी म्हणजे बटाटा, वांगा कमी खातो आहे, बाकी सगळं खातो आहे.
नॉनव्हेज पण?
नॉनव्हेज एवढं नाही आहे, विशेष नाही आहे.
हं.
नॉनव्हेज कधीतरी खातो आहे.
हे शक्यतो बंदच करा, कारण होत नाही.
हां.
कदाचित तुम्ही नॉनव्हेज खाताय म्हणून थोडा तुम्हाला कमी वाटतं रिझल्ट भेटतोय.
हो.
हां, जर म्हणून नॉनव्हेज जरा अवॉइड करा, तुम्हाला अजून 100% रिझल्ट भेटेल.
हां, हां.
तरी पण एका महिन्यात तुम्हाला किती पर्सेंट फरक भेटलेला वाटतोय?
साधारणतः मला 50-55पर्यंत पर्सेंट रिझल्ट लागलेला आहे मला.
म्हणजे एका महिन्यात तुम्हाला 50-55% रिझल्ट लागला आहे आणि तुम्हाला अजून एकच कोर्स घेतला, अजून तुमचे 5 कोर्स बाकी आहेत, तर तुम्हाला कदाचित 2 महिन्यातच 100% रिझल्ट भेटेल.
हो, हो. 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 हो.
100% रिझल्ट भेटला 2 महिन्यात तरी 6 महिने कोर्स जो चालला आहे तो करायचाच, म्हणजे पूर्ण भविष्याची चिंता मिटेल, त्रास पुन्हा होणार नाही, हाडं मजबूत राहतील.
हो. हो.
आणि तुम्ही असं म्हणता की ह्याच्यामुळे काहीतरी डायबिटीसमध्ये रिझल्ट भेटला.
हां, हां. हो, डायबिटीजच्या याच्यापासून पण मला रिझल्ट मिळाला चांगला.
हं.
माझा नॉर्मली आता 110, 130 असतो.
हं. Okay, okay. तुम्ही उल्हासनगरला काय तुमचं प्रोफेशन आहे?
माझं उल्हासनगरला टायपिंग इन्स्टिट्यूट आहे.
अच्छा, कुठे आहे ती?
4 नंबर मराठा शिक्षण उल्हास विद्यालयाच्या समोर.
तिकडेच आहे का?
हां.
ओके. काय त्या इन्स्टिट्यूटचं नाव काय आहे?
वात्सल्य टायपरायटिंग क्लासेस.
अच्छा, अच्छा. आणि तुम्हीच शिकवता?
हो, मीच शिकवतो स्वतः.
अरे वा, क्या बात आहे.
तर ह्या सरांनी आपला जो काय अभिप्राय आहे तो सांगितलेला आहे आणि या सरांचं इन्स्टिट्यूट आहे आणि आता तुम्ही त्यांनी ॲड्रेस तर सांगितलंच आहे, तर तुम्ही बघू शकता. जर तुम्ही ओळखत असाल तर तुम्ही तुमच्या काही स्टुडंट यांना यांच्या क्लासमध्ये ॲडमिशन घ्याच नक्की. तर सरांनी आपला जो रिझल्ट सांगितला आहे तो खूप छान प्रकारे रिझल्ट सांगितला आहे आणि त्यांना एवढी ट्रीटमेंट केली, त्यांना रिझल्ट नव्हता भेटला. शेवटी त्यांनी आपल्या औषधांबद्दल ऐकलं, माहिती वाचली आणि आपल्याकडून औषधं मागवलं तर त्यांना एका महिन्याच्या आत 55% रिझल्ट भेटला. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचा ह्या औषधाने डायबिटीजसुद्धा कंट्रोलमध्ये आला. It's miracle, हे एक चमत्कार आहे, कारण की हे औषध आपण फक्त त्यांना ह्या त्रासासाठी दिलं होतं, डायबिटीजसाठी नव्हते. पण डायबिटीज जो रिझल्ट भेटला आहे तर त्यांची इम्युनिटी स्ट्रॉंग असल्यामुळे त्यांना डायबिटीसला थोडा त्याचा औषधाचा रिझल्ट भेटलेला आहे, कारण की त्यांचं काम थोडंसं स्ट्रेसचं नसेल, कदाचित स्ट्रेस नसेल, त्यामुळे त्यांना रिझल्ट भेटलेला आहे. तर तुम्हीसुद्धा अजून अशा प्रकारे आपली औषधं वापरा, लोकांचे रिझल्ट जसे ऐकताय तसं तुमच्यासुद्धा बाबतीत रिझल्ट तुम्ही आम्हाला पाठवा. आणि हा जर व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.